आमची अशी थीम आहे की अयोध्या हे आमच्या हॉटेलचं नाव असल्यामुळे आम्ही इथं राम, लक्ष्मण, सीता ह्यांचं एक फ्रेम लावतोय, त्यामुळे आम्ही सगळ्यांना चपला बाहेर काढा आणि आज जेवायला या असं सांगतो. आणि मेन पॉइंट ऑफ अट्रॅक्शन म्हणू शकता की तुम्ही वाडा अनुभवू शकता. आजकालच्या जगात कॉन्क्रीटचं पूर्ण जंगल झालेलं आहे, त्याच्या ह्याच्यात तुम्हाला एक जुन्या काळात गेल्यासारखं वाटायचं असेल तर तुम्ही नक्कीच इथे भेट देऊ शकता.
तर मित्रांनो आता पनीर राजवाड्याची रेसिपी आपण बघतोय आणि तवा छान असा तापलेला आहे आणि त्यामध्ये आता थोडंसं तेल सोडलं जाईल. त्यानंतर थोडा कांदा टाकलेला आहे, थोडा लसूण टाकलेला आहे, नंतर आलं टाकलेलं आहे आणि ह्या थोड्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर पर पनीर राजवाड्याची आपण रेसिपी बघतो मित्रांनो आणि हे थोडासा कांदा टाकलेला आहे. तर ही पनीरची रेसिपी जी आहे ती युनिक आहे, तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता फ्लेम मोठी केलेली आहे, समोर बघू शकता तुम्ही. आणि ही ग्रेव्ही टाकलेली आहे. ग्रेव्ही कशाची आहे? ओनियन ग्रेव्ही केलेली आहे. ओके. तर मित्रांनो ओनियन ग्रेव्हीचा बेस करून घेतला होता आणि तो आता टाकलेला आहे. जसं मागं पण सांगितलं मित्रांनो की हॉटेलला ऑर्डर फास्ट असल्यामुळं की स्पीडमध्ये काम करायला लागत असल्यामुळं बेस करून ठेवला जातो. ते काय टाकलं आता? मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, मीठ, हे क्या किचन किंग मसाला टाकलेला आहे, जिरा पावडर टाकलेला आहे, धने पावडर टाकली आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे आणि शेवटी कोथिंबीर टाकलेली आहे.
मी डॉक्टर आदित्य श्रीकांत देशपांडे. आपण एकशे पंचवीस वर्षापूर्वीच्या वाड्यात सांगलीमध्ये पहिल्यांदाच चांदीच्या ताटात थाळी, aamras thali सध्या देत आहे. आणि असंच आपण जसं पुढं पुढं वर्ष जाईल तसं सणानुसार, म्हणजे समजा आता गणपती असेल तर मोदक थाळी, समजा नवरात्र असेल तर उपवास स्पेशल थाळी, अशा टाईप्समध्ये आपण करतो. त्याच्याचबरोबर आपल्या ह्याच्यात पंजाबी, चायनीज हे क्युझिन्स पण नवीन जनरेशनसाठी आहेत.
तर मित्रांनो समोर बघू शकता फ्लेम खूप मोठी आहे आणि त्यावरती रेसिपी होते, चीज टाकलेलं आहे. बऱ्याच वेळा आपण रेसिपी मित्रांनो टेस्ट करताना आपल्याला स्मोकी फ्लेवर येतो. तर आपल्याला एकच पद्धत माहिती आहे की कोळसा टाकला जातो आणि त्याच्यावरती तूप टाकलं जातं. तर आता समोर पनीर टाकलेलं आहे. तर तसं न करता ह्या हाय फ्लेममुळं हा स्मोकी इफेक्ट येतो, समोर बघू शकता.
क्रीम टाकलेला आहे थोडासा. ज्या पदार्थांना स्मोकी इफेक्ट येतो तो ह्या पॅनमुळे आणि हाय फ्लेममुळे येतो. वा, खूप छान सुगंध येतो मित्रांनो. मसाले खूप छान पद्धतीने भाजले गेलेले आहेत आणि त्यामुळं खूप छान सुगंध येतोय. तर आता हे पनीर आता रेसिपीमध्ये टाकले जातात. कोटिंग केलेलं पनीर आधी फ्राय करून घेतलेलं आहे. तर पनीर राजवाडीची रेसिपी आपल्यासमोर मित्रांनो जवळपास आता तयार होते. आणि आता हा गॅस बंद केला आणि वेगळ्या भांड्यामध्ये आता ही रेसिपी प्लेटमध्ये काढून घेतली जाईल.
नमस्कार, मी विद्याधर दांडेकर. एकोणीसशे नव्याण्णव सालापासून आम्ही केटरिंग व्यवसायात आहोत आणि आता ह्या ह्या अनुभवाच्या जोरावरच आम्ही नवीनच अ, अयोध्या डायनिंग प्युअर व्हेज ह्या हॉटेलचं ओपनिंग चालू केलेलं आहे. दहा मे अ, अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर आम्ही ह्या हॉटेलचं ओपनिंग केलेलं आहे आणि अ, आता ह्या नवीन व्यवसायात अ, जरी हा व्यवसाय नवीन असला तरी केटरिंगचा अनुभव गाठीशी धरून या व्यवसायाची सुरुवात चालू केली आहे आणि आता आम्हाला चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स मिळत आहे.
तर मित्रांनो पनीर राजवाडी आपल्यासमोर तयार आहे आणि वेगळ्या प्लेटमध्ये आता काढून घेतली जाईल. तर समोर बघता मित्रांनो, ही खूप छान सुंदर अशी पनीर राजवाडीची रेसिपी आपल्यासमोर तयार आहे. मित्रांनो आता गार्निशिंग चालू आहे आणि समोर बघू शकता तुम्ही एक छान असं डेकोरेशन केलं जाईल. तर ह्या तर मित्रांनो जसं आपण टेस्ट करतो पदार्थ तसा बघून देखील समाधान झालं पाहिजे. तर त्यासाठी आपण हे आता फ्लॉवरचं डेकोरेशन त्या डिशवरती करतोय. तर समोर बघू शकता ही रेसिपी आपल्यासमोर तयार आहे आणि हे डेकोरेशन करण्यासाठी असे हे टोमॅटोचा वापर केलेला आहे. वा, पनीर राजवाडी मित्रांनो आपल्यासमोर आता सर्व करण्यासाठी तयार आहे.
आता आमच्या हॉटेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिव्हर्सरीचे कार्यक्रम, बर्थडेचे कार्यक्रम किंवा कुणाचा छोटेखानी मीटिंग्ज असतील, एखादं ग्रुपचं जेवण असेल तर ते पण आम्ही एका हॉलमध्ये कार्यक्रम आणि एका हॉल पूर्ण बफे सिस्टीममध्ये जेवणाची व्यवस्था असं पूर्ण अरेंज करून देत असतो आहे. मग तशा पद्धतीनं जरी कुणाला काही कॉन्टॅ काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर ह्या नंबरला तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करा. तुमची सर्व व्यवस्था नीट पद्धतीनं आणि योग्य द दरामध्ये व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल सगळी. आणि फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव दोनशे तेवीस पंचावन्न तीनशे नव्वद, त्र्याण्णव एकोणसाठ पंधरा अकरा अडुसष्ट.
तर मित्रांनो आता व्हेज बंजारा आपण बघतोय आणि त्यासाठी आता बीन्स घेतलेले आहेत, फ्लावर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, तसंच पनीर घेतलेलं आहे आता. तर आता वाटाणे घेतले जातात. ओके, तर ह्या प्रकारच्या आता भाज्या सगळ्या घेतलेल्या आहेत आपण आणि आता रेसिपी आपण बघूयात. सर, ह्या थाळीबद्दल आम्हाला थोडं सांगा.
हे चांदीचं ताट, त्याच्यानंतर ह्या चांदीच्या चार वाट्या, चमचा, हा ग्लास, अशा पद्धतीनं आपण ह्याच्यात सर्व क्युझिन्स म्हणजे भाजी, आमटी, रायता ह्या पद्धतीने ह्या थाळीमध्ये आपण सर्व करतोय. ह्याच्यामध्ये चपाती, नंतर पुरी, दोन भाज्या, एक दाल, रायता, लोणचं, चटणी, कोशिंबीर, खर्डा, बटर मिल्क, ताक अशा सर्व व्हरायटी आणि अनलिमिटेड आमरस. सध्या आमरस थाळी आहे.
तर व्हेज बंजारीची रेसिपी बघतोय आणि तेलामध्ये पहिल्यांदा पुदिना मित्रांनो फ्राय करून घेतला जातोय. तर अतिशय युनिक अशी रेसिपी आपण समोर बघतोय पनीर व्हेज बंजाराची. हे आलं टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेलं आहे. आता आता कांदा टाकून घेतला आहे. त्यानंतर थोडा टोमॅटो टाकलेला आहे. आता थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. ठेव ठेव खाली. दही टाकलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेल्या भाज्या आता टाकून घ्यायच्या. व्हिडिओच्या सुरुवातीला भाज्या दाखवल्यात आपण काय काय घेतल्या त्या. कांद्याचा पेस्ट जो आहे, ग्रेव्ही, ती आता टाकली जाते. वा, तर व्हेज बंजाराची रेसिपी आपल्यासमोर तयार होते मित्रांनो. धने पावडर टाकली, मिरची पावडर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, किचन किंग मसाला टाकलेला आहे, धनिया पावडर टाकलेला आहे, जिरा पावडर टाकला टाकलेले आहे, कसुरी मेथी आणि कोथिंबीर. आता सगळ्यात शेवटी क्रीम टाकलेलं आहे आणि बटर आहे, मावा टाकलेला आहे. तर मित्रांनो, ही पनीर बंजाराची रेसिपी खूप सुंदर अशी रेसिपी आपल्यासमोर तयार होते. वा,
तसंच ह्या वाड्यामध्ये अनेक विभूतींचं इथं वास्तव्य आणि उठबस असायची. उदाहरण द्यायचं झालं तर न्यायमूर्ती रानडे विलिंग्डन कॉलेजमध्ये प्राध्यापक असताना ह्या वास्तूमध्ये येणं जाणं असायचं. त्यानंतर भारतीय क्रिकेटचे माजी कर्णधार विज क्रिकेटर विजय हजारे ह्यांचं ह्या वास्तूमध्ये येणं जायचं. श्रीमती दुर्गा भागवत ते सहकुटुंब चार ते पाच वर्ष ह्या वाड्यामध्ये वास्तव्य होतं.
तर मित्रांनो भाजीचा कलर आणि टेक्स्चर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी रेसिपी आपल्यासमोर तयार होते. तर मित्रांनो बघू शकता ही आता रेसिपी आपल्यासमोर तयार आहे. गरमागरम व्हेज बंजारा रेसिपी तयार आहे आणि आता प्लेटमध्ये काढून घेतली जाईल. तर मित्रांनो आता ही रेसिपी या प्लेटमध्ये काढून घेतली जाईल. हो हो. तर मित्रांनो गरमागरम रसरशीत अशी व्हेज बंजाराची रेसिपी आपल्यासमोर तयार आहे.
नमस्कार, मी मंजुषा कुलकर्णी. वास्तविक हे दांडेकरांचं जेवण एक नंबरच आहे. आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतं त्यांचं जे केटरिंग आहे ते. आणि त्यात हे नवीन व्हेंचर त्यांनी चालू केलं याच्याबद्दल त्यांचं खूपच अभिनंदन. आणि आम्हाला ती टेस्ट आत्ताही मिळते आहे वेगळ्या याच्यामध्ये, वेगळं वातावरण आहे, वाडा टाईप कल्चर वाटतं, छान एथेंटिक वाटतं. आणि मेन चप्पल काढून आत येणं हेच मला मुळात छान वाटलं. म्हणजे ॲक्च्युअल ते पाहिजे, जेवताना आपण चप्पल घालत नाही, हे वाड्या वाड्यामध्ये हे घडतं हे मला खूप आवडलं. आणि आम्ही इथं आता रेग्युलर येणारच आहोत. फूड तर एक नंबरच असतं, टेस्ट एक नंबरच असते त्यांची, खूप छान वाटते. Thank you thank you.
तर मित्रांनो पनीर तर मित्रांनो व्हेज बंजारा रेसिपी आता गार्निशिंग केलं जाते टोमॅटोच्या साह्याने. तर सुंदर अशी व्हेज बंजारा रेसिपी सर्व करण्यासाठी आता आपल्यासमोर तयार आहे. तर मित्रांनो आपल्यासमोर आता हे टेबल सजवून तयार आहे आणि जसं मगाशी म्हणालो की खूप मोठ्या प्रकारचे फूडची व्हरायटी इथं हॉटेलला तुम्हाला बघायला मिळेल आणि ह्या सगळ्या व्हेज व्हरायटी आहेत, तर आपल्याला ह्या सगळ्या व्हेज व्हरायटी बघता येतील.
मा माझं नाव गिरीश तंगडी. हां, मध्ये इथं कार्यक्रमात आलो होतो पलीकडं, त्यावेळी कळालं की याचं ओपनिंग झालं आहे. म्हणलं आज बघूया, थोडं घरगुती टाईप आहे, वेगळं वाडा वगैरे असं आहे आणि भेट देऊया म्हटलं. आणि नेमकं ते विद्याधर दांडेकर मित्रच निघाले, त्यामुळं आपुलकी तिथंच, म्हणजे आपुलकीचा एक डोस तिथंच आम्हाला मिळाला स्टार्टर. आणि आत आलो आणि इथलं वातावरण आणि एकदम म्हणजे एक वेगळं आहे असं, म्हणजे एक चांगला उपक्रम सांगलीमध्ये केला असं म्हणायला हरकत नाही. आणि दांडेकर आणि त्यांचा जो काय म्हणजे पार्टनर्स आहेत त्यांना खरोखर मनापासून शुभेच्छा.
आणि खूप छान आहे, टेस्टी आहे, एकदम मस्त आहे. हां, सगळ्यांनी आवर्जून एकदा, आवर्जून एकदा म्हणण्यापेक्षा भेट देत राहावं असं आहे ते.
तर मित्रांनो व्हेज भुना व्हेज भुना आपल्यासमोर आता बघतोय आपण. हे आपण समोर बघतोय ते पालक पनीर आहे. समोर आपण बघतोय मस्तपैकी दाल तडका आहे. आणि मित्रांनो समोर जी आपण रेसिपी बघतोय ती व्हेज अनारकली आहे. तर खूप मोठी हॉटेलला व्हरायटी आहे मित्रांनो व्हेज फूडची. तर अवश्य या आणि हे फूड एन्जॉय करायला विसरू नका.
नमस्कार, माझं नाव सौ सविता गिरीश तंगडी. मी आज पहिल्यांदाच आलो. नाव एकांकडनं ऐकलं होतं आणि इथं आलो. मग आम्हाला ते वाड्या टाईप जे बाहेरून वाटलं ना ॲम्बियन्स, ते खूप आवडलं म्हणून आलो आणि आम्हाला महाराष्ट्रीयनच खायचं होतं, त्यामुळे इथं आलो. असं घरगुती म्हणजे घरात असं बसून जेवतोय असं वाटतंय आणि जेवणाची टेस्ट पण एकदम अशी होमली आहे आणि ॲम्बियन्स पण खूप आवडला.
टेस्ट काय केलं जातं आणि कसं वाटलं?
आज आम्ही महाराष्ट्रीयन थाळीच घेतलेली आहे. एकदम असं म्हणजे माइल्ड घरचं जेवण असतं ना तसं आहे. खूप स्पायसी किंवा असं तेलकट काही नाही आहे. आणि आमरस आज आम्हाला उन्हाळा चालू आहे त्यामुळे आंब्याचं सीझन, आमरस पण मिळाला.
सांगलीकरांना काय सांगा?
अवश्य भेट द्या. तुम्हाला निवांत असं होमली वातावरणात जर तुम्हाला महाराष्ट्रीयन किंवा कुठलंही इथं फूड मिळतं ते जर खायचं असेल तर अयोध्या प्युअर व्हेजला तुम्ही नक्की भेट द्या. Thank you.
तर मित्रांनो आपल्यासमोर आता बघतोय आपण हॉटेल अयोध्येची स्पेशल डिश चांदीच्या थाळीतील ही थाळी आहे आणि यात काय काय पदार्थ मिळतात ते आपण आता दाखवतोय. तर सुरुवात करतो मित्रांनो की ही आता समोर आहे पुरी आणि एक चपाती आहे, लोणचं आहे, कांदा, शेंगदाणा चटणी, खर्डा, ओनियन पकोडा, लिंबू आणि हे आहे ते अख्खा मसूर, मिक्स व्हेज आहे, दाल तडका आहे, आमरस आहे, रायता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन डिश डिशची सगळ्यात खासियत हे आहे वरण भात आणि पापड. तसंच मित्रांनो एक ताक दिलं जातं, मसाले भात दिला जातो आणि त्याच्यासोबत असं एक आईस्क्रीम. तर मित्रांनो ह्या चांदीच्या ताटामधलं ही तर मित्रांनो चांदीच्या ताटामधील ही थाळी खाण्यासाठी हॉटेल अयोध्याला नक्की व्हिजिट करा.
मी सुहास कुंटे. अयोध्या डायनिंगमध्ये आज मी पहिल्यांदाच जेवायला आलो आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आलो होतो. त्यानंतर आज मुद्दाम इथे भेट घेऊन जेवणाचा आस्वाद घ्यायचा असा निर्णय घेतला आणि आजच्या रविवारी इकडे आलेलो आहे. मेनू टेस्टी आहे आणि माझ्या या हॉटेलला शुभेच्छा.
हां, उत्तर शिवाजीनगरमध्ये अयोध्या डायनिंग हॉल नवीन चालू झालेला आहे. आम्ही उद्घाटनाला आलो होतो आणि मालकांची माझी जुनीच ओळख आहे आणि अतिशय त्यांनी क्वालिटी सर्व पदार्थांची चांगली ठेवली आहे. आम्ही इथं रेग्युलर कस्टमर राहणार आहोत. ते वा वा वाडा टाईप जे हॉटेल आहे, हां, ते एकूण जुना फील येतो, जुना आपल्या भारतीय परंपरेसारखं वाटतं आणि चांगलं आहे.
मित्रांनो, समोर बघू शकता आपण डिशमध्ये आता पालक पनीर घेतलेला आहे. व्हेज बंजारा आपण रेसिपी बघितली ती आहे आणि मिक्स व्हेजची डिश डिश आहे आणि सोबत आहे कुलचा आहे. तर आता आपण टेस्ट करून बघूयात. पहिल्यांदा पालक पनीर टेस्ट करून बघूयात. तर पालक पनीर टेस्ट करून बघूयात पहिल्यांदा मित्रांनो. कलर तो जो आहे पालकचा तो अतिशय छान असा मेंटेन राहिलेला आहे, ग्रीन राहिलेला आहे. टेस्ट करून बघूयात. सुपर मित्रांनो. आणि पनीर जे आहे ते अतिशय सॉफ्ट आणि फ्रेश आहे. व्हेज बंजारा जी आपण रेसिपी बघितली ती पण टेस्ट करून बघूयात. रेसिपी बघताना मित्रांनो जी फ्लेम वाढवली होती आणि तो स्मोक तयार झाला होता, त्यामुळे तो स्मोकी फ्लेवर या सगळ्या पदार्थांना खूप छान असा आलेला आहे. मिक्स व्हेज आता आपण टेस्ट करून बघूयात. मित्रांनो, थाळी थाळी देखील आहे मोठी, पण ती काही संपणार नव्हती, त्यामुळे आपण थोडे थोडे पदार्थ घेतले सगळे. तर हे मिक्स व्हेज आपण आता टेस्ट करून बघूयात. वा, तर सगळे पदार्थ मित्रांनो उत्कृष्ट पदार्थांमध्ये बनवलेले आहेत. सगळे भाज्या आणि पनीर देखील खूप फ्रेश आहे. तर मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही या हॉटेलला याल तेव्हा या सगळ्या डिश टेस्ट करायला विसरू नका. तसंच इथली जी युनिक थाळी आहे, सिल्वर थाळी म्हटलं जातं, ती देखील टेस्ट करा. तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. तर मित्रांनो, आता हॉटेलचं लोकेशन दाखवून ठेवतो तुम्हाला. हे समोरनं समोरचं जे आपण रस्ता बघतोय तो लिंगायत बोर्डिंगचा आहे. लिंगायत बोर्डिंगपासून समोर सरळ आल्यानंतर हा एक जुना वाडा तुम्हाला दिसेल आणि इथेच आपण हा जो समोर वाडा बघतोय तो एकशे पंचवीस वर्ष जुना आहे आणि हॉटेल अयोध्या नावाचं हॉटेल ह्या बंगल्यामध्ये, ह्या वाड्यामध्ये सुरू केलेलं आहे. तर नक्की या आणि फूड एन्जॉय करायला विसरू नका.